शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेची पदनियुक्ती युवक आघाडीचे अध्यक्ष आदरणीय ऋषिकेश भाऊ वाघमारे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकामध्ये या ठिकाणी करत आहोत. शिवशाही व्यापारी संघटनेच्या उपनेत्या आदरणीय उषाताई कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण श्री माधव किसन गोंडाळे यांची सचिवपदी युवक आघाडीच्या आपण नेमणूक या ठिकाणी जाहीर करतोय. उपनेत्या आदरणीय उषाताई कांबळे यांना मी विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते ही नियुक्ती आपण यांना प्रदान करावी. यापुढील कालखंडामध्ये आदरणीय माधवजी यांच्याकडनं आपल्या समाजाची, त्याचबरोबर व्यापारी व्यापारी वर्ग असतील, तृतीयपंथी भगिनी असतील, महिला भगिनी असतील, या सर्वांची सेवा त्यांच्या हातून घडो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो व लहुजींच्या आशीर्वादानं, अण्णाभाऊंच्या आशीर्वादानं हे संघटन अधिकाधिक मजबूत हो अशा पद्धतीची सदिच्छा आणि इच्छा व्यक्त करतो व पुन्हा एकदा ऋषिकेश भाऊ वाघमारेंच्या वतीने सुद्धा यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.